नमस्कार, बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. ताजे मार्केट बघूयात, खरे आणि ताजे बाजारभाव बघूयात. आज आलेल्या मार्केटचे बाजारभाव बघूयात. हिंगोलीमध्ये कमीत कमी 4200 तर जास्तीत जास्त 4655 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 805 क्विंटलची आवक जी आहे या ठिकाणी आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे राहतामध्ये 52 क्विंटलची आवक आलेली आहे. जास्तीत जास्त 4625 रुपये मार्केट आहे. यामध्ये कमीत कमी 4571 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर यामध्ये जर बघितलं तर जे आहे मानोरामध्ये 400 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 4100 तर जास्तीत जास्त 4653 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास जर बघितलं तर जे आहे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी जे आहे आपल्याला नक्कीच वाढताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे राहुरी वांबरमध्ये 11 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट या ठिकाणी आले. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 4450 तर जास्तीत जास्त 4540 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.